मी CM साहेबांना पत्र
चला, तुम्ही सगळं सांगा त्यांना, त्यांना
थांबा, बोलू दे त्यांना.
2 मिनिटं, 2
सगळं सांगा.
शेतकरी आहे,
मिनिटं थांबा ना,
बोलू दे साहेब, तो शेतकरी आहे, त्याला
शेतकरी असू द्या ना हो, पहिला
मंत्रालयाला मारहाण प्रश्न आहे.
मारहाण झाले आहे. सर, तुम्ही
2 मिनिटं थांबा.
त्याला उपचार घेणं गरजेचं असतं ना.
अडचणीत याल.
हे लोक त्याला इथे अडवून ठेवत आहेत.
बाबर साहेब, तुम्ही अडचणीत याल.
नाही नाही, उपचार नाही.
3 वाजता, दुपारी 3 वाजता त्याला मारहाण झाले आणि तुम्ही आत्ता त्यांना
त्याला उपचाराची गरज आहे आणि हे इथे अडवत आहेत आणि आता हे जाऊ
शेतकरी, तुम्ही सांगा, तुम्हाला उपचाराची
6 वाजता घेऊन जाताय.
देत नाहीयेत.
गरज आहे की तुम्हाला काय सांगा?
त्यांची तक्रार
उपचाराची गरज आहे, त्यांना बोलायचंय,
नाही, मला अगोदर माझं हे मांडायचं होतं,
घेण्यात येईल.
त्यांना बोलायचंय, त्यांना
मी त्याच्यामुळे
हा, सांगा सांगा, काय
बोलू द्या. बाबर साहेब, तुम्ही
मी थांबलेलो होतो.
झालं नेमकं सांगा. तुम्ही कशासाठी आले इथे?
अडचणीत याल विनाकारण. तुम्ही अडचणीत
मी अडचणीत
तुम्ही
याल सर, तुम्ही अडचणीत याल.
काय येणार? मी माझं काम करतोय,
कशासाठी आला?
तुम्ही
कशासाठी आला तुम्ही?
मी
मी
तुमचं काम करताय मान्य आहे,
माझी
माझं काम करतोय.
हा,
आम्ही आमचंही काम करतोय.
मला त्यांना उपचार घेऊ द्या पहिल्यांदा,
शेतीचा नुकसान
आम्ही उपचार,
बोलू द्या, बोलू दे त्याला.
उपचार घेऊ द्या पहिल्यांदा त्यांना,
तो बोल, त्याला मारहाण झालेले आहे,
नुकसानीचा आपत्तीकालीन विषय होता
त्यांना उपचार घेऊ द्या पहिल्यांदा.
त्याला मारहाण झाले,
तो.
गारपीट झाली होती, गारपीट.
हो, गारपिटीचा विषय मी
डेफिनेट झाली होती, त्यांचं
हा
दाखल करण्यासाठी आलेलो होतो CM साहेबांकडे.
नुकसान झालंय. ते मुख्यमंत्र्याला भेटायला येत आहेत, त्यांना तुम्ही
याच्या
हा
हा, बरोबर आहे ना.
अगोदर पण मी पत्र दाखल
भेटू देत नाही, मारताय आणि पोलीस स्टेशनमधील 3 तास.
कोणी मारलं? कोणी मारहाण केली?
केलेले होते.
तुम्ही
हा हा
ते पत्र घेऊन मी परत रिपीट दाखल करण्यासाठी आलो आहे, तर यांनी माझ्यावरती जबरदस्ती हल्ला केला.
होतात का तिकडे? हा,
किती सहाव्या मजल्यावर गेला होता तुम्ही?
हो, 6व्या मजल्यावरती.
हा, काय केलं तिथं नेमकं?
तर मी तिथं बसलो, तर यांनी सांगितलं की इथं बसता येत नाही, असं करता येत नाही, साहेब निघून गेले. अहो म्हणलं, पण आता जो टाईम आहे त्या टायमाच्या नंतरचा विषय राहील ना, पण मला निर्णय घेणे, त्या निर्णय मिळाल्याशिवाय मी इथून जाणार नाही, हा माझा विषय झाला.
हम्म हम्म
आणि यांनी जबरदस्ती उचलतांगडी केली, ओढताड केली आणि बुक्क्यांची लाता सगळं तोंडावरती मारहाण केली.
कोण होते?
कोण होतं?
तिथलं संरक्षण मंत्रालयाचं.
किती सहाव्या मजल्यावरती?
हो, 6व्या मजल्यावर.
मग त्याच्यानंतर तुम्हाला इथे घेऊन आले?
हो, त्यांनी जबरदस्ती उचलून आणलंय. तिथं कॅमेऱ्यामध्ये पण निघन, जबरदस्ती लोटून खाली आणल्यानंतर पण आणि लिफ्टमध्ये आणते वेळेस मी मारहाण केली आणि खाली आणल्यानंतर पण तिथं गाडीत जबरदस्ती उचलून टाकलंय ओढताड करून सनी.
कुठे लागले तुम्हाला?
हे माझ्या तोंडावरती लाता मारल्या आहे, तर सगळं वटण ते तुटलं आहे
Okay sir.
आणि पाय.